जीवा भावानं जव मी पाहिलं, मनापासून जव मी पाहिलं, माझं गावच मंदिर शोभलं, माझं गावच मंदिर, हो माझं गावच मंदिर शोभलं. जीवा भावानं, माझं गाव.
अपना ग्राम ही तीर्थ बनाव या अभियानांतर्गत त्यांनी मागील 12 वर्षापासून हे प्रयोग करतात आहे. अनेक चांगली शेती त्यांनी इथे एक विकसित केली आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. यांना बोलतं करणार आहे प्राध्यापक रामदासजी टेकाडे.
मी प्राध्यापक रामदास टेकाडे. आज या काटोलमधील प्रगतशील शेतकरी श्री राजकुमारजी जयस्वाल, सर्वात प्रथम नवराष्ट्र संदेशच्या माध्यमातून आपलं स्वागत आहे जयस्वालजी.
आज मला आनंद होत आहे की अपना ग्राम तीर्थ बनाव अभियानाच्या अंतर्गत या पावनभूमीवर, ग्रामतीर्थावर आपणा सगळ्यांचे मी स्वागत करतो आणि महाराजांच्या रचित ग्रामगीतेच्या आधारित या सगळ्या संकल्पना कशा इथे मांडता येतील, हे 41 अध्यायाच्या ज्या 4675 ओळ्या आहेत त्या कशा इथे बोलक्या करता येतील आणि माझं गाव हे कसं स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनेल यासाठी माझा इथे हा एक प्रयोग आहे.
आपल्याला या शेतीच्या माध्यमातून कशा पद्धतीचं म्हणजे उदरनिर्वाह होते किंवा उपजीविकाचं साधन हे म्हणजे मुख्य शेती आहे की?
सध्या सर मी एक प्रयोग करत आहे मागील 10 वर्षापासून. अपना ग्रामी तीर्थ बनाव अभियानाचे जे आमचे 50 बिंदूवर आमचं काम आहे की आमचं गाव कसं स्वावलंबी होईल आणि यामध्ये एक बिंदू किसान सशक्तीकरण आहे आणि त्या किसान सशक्तीकरणामध्ये 2 एकरचा शेतकरी आमचा कसा सुखी होऊ शकतो, कसा स्वावलंबी होऊ शकतो, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करू शकतो, त्यासाठी आमची ही धडपड आहे. यामध्ये शब्दसेवा आदरणीय रुपराजी वाघ सरांची आहे आणि हे सर्व जे कृषी संबंधित जे काही इथे डिझाईन आहे, जे लागवड आहे, ते सर्व आदरणीय तुकारामजी डवरे साहेब कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून हे इथे घडलेलं आहे की आमची शेती जी आहे ती नैसर्गिक शेती असावी, विषमुक्त असावी. दुसरं यांत्रिकरणाचा इथे आपण समावेश करून घेतलेला आहे. तिसरा जो भाग आहे तो आहे पशुधन व्यवस्थापन, कारण की शेती म्हटलं तर शेती ही शेणखताशिवाय होऊ शकत नाही आणि त्यासाठी आपल्याकडे पशुधन व्यवस्थापन हे सुद्धा आपण घेतलेलं आहे.
जयस्वालजी, शेतीला असे पूरक व्यवसाय भरपूर आहेत, जसं कुक्कुटपालन आहे, गोट फार्मिंग आहे, मग आपण हा का म्हणून म्हणजे स्वीकारला आहे?
जी सर. या ठिकाणी सर, प्रामुख्याने आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की शेती म्हटलं म्हणजे की शेणखत, शेणखताशिवाय आपली शेती होऊ शकत नाही आणि त्यासाठी देशी गाईचं जे शेण आहे त्याचं आपल्याला गरज होती आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी देशी गाईचं संकलन करून इथे त्याचं गोपालन केलेलं आहे. आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण उभे आहोत या ठिकाणी मुक्त संचार गोठा, हे बघा, आता हे गाय तुमचं हे सगळ्या मोकळ्या आहेत आणि ह्या मोकळ्या गायी याला कोणतंही तुम्हाला चरायला न्यायचं नाही आहे, बांधायचं नाही, सोडायचं नाही, पाणी पाजायचं नाही, पाणी दाखवायचं नाही आहे, शेण काढायचं नाही आहे, शेण झाडू मारायची नाही आहे, गेचोडी मारायचा धंदा नाही आहे. असं एक आनंदीदायक असं आणि कुठल्याही प्रकारचं लसी द्यायची नाही आणि कोणतंही त्यांचं मेडिकल हे नाही आहे, मेडिकली त्यांचं कुठलंही ट्रीटमेंट नाही. असं एक सुंदर असं एक व्यवस्थापन या ठिकाणी इथे झालेलं आहे. आपण या गायीची खाण्याची सोय काय केली, यांचा चारा काय आहे, तर चारा व्यवस्थापन आपण या सगळ्या परिसरामध्ये केलेलं आहे. सुपर नेपियर आहे, इतर त्यांचं मुंगणं आहेत, मराठीमध्ये आपण त्याला शेवगा म्हणूया, त्याच्यानंतर कडुलिंबाचा पाला आहे, चुना आहे, परत मीठ आहे. असं हे जे काही नॅचरल नैसर्गिक जे काही वस्तू आहेत त्यांना ते पूरक त्या आपण देऊन त्यांना कसं एक महाराजांनी जसं सांगितलं गाय असे हत्ती बरी.
आज शासनाच्या योजना शेतकऱ्यांसाठी भरपूर आहेत आणि विशेष करून त्या योजनेच्या माध्यमातून असं लोक शेतकरीच म्हणजे हे करतात की शासनाच्या ज्या नवीन नवीन योजना आहेत आणि त्यामुळं शेतामध्ये काम करणारा मजूर जो आहे, मजूर वर्ग कमी झालेला आहे.
शेती सरकारचे ज्या शासकीय अनुदान योजना आहेत की ते महाराजांनी जे सांगितलेलं आहे त्यानुसारच आहे. महिला मुक्तीमध्ये महाराजांनी सांगितलं की हा जो वर्ग आहे महिला, ह्या सशक्त झाला पाहिजे, यांचं सशक्तीकरण झालं पाहिजे, यांचं सबलीकरण झालं पाहिजे, या सुखी झाल्या पाहिजे. सरकारी ज्या ज्या योजना आहेत त्या त्यांना पूरक आहेत आणि महिलांचा हा जो स्वभाव आहे की त्यांच्याकडे जेवढा पैसा येईल तेवढा त्यांना ते अजून त्यांचा उत्साह वाढतो. ही आपण एक सकारात्मक भूमिका घेऊन समाजाने, गावाने त्यांना सुद्धा या सगळ्या प्रवाहामध्ये आपण सोबत घ्यायला पाहिजे आणि जेवढं मनी जनरेट होईल, जेवढा पैसा आपल्यामध्ये खेळेल तेवढा आपला उत्साह वाढेल आणि आपल्याला काम करण्याची जिद्द निर्माण होईल. म्हणून कोणीही त्याच्यामध्ये नकारात्मक भूमिका न घेता आपण सकारात्मक भूमिका घेऊन अजून हा महिला सशक्तीकरणाचा फायदा, महिला सबलीकरणाचा फायदा आपल्याला 24 तास या सगळ्या गावाला चालना देण्यासाठी होईल, असं माझं स्पष्ट मत आहे.
जयस्वालजी, आज महाराष्ट्रामध्ये शेती परवडत नाही म्हणून बरेच शेतकरी आत्महत्या करत आहेत, परंतु आपण या कमी जागेमध्ये, कमी शेतीमध्ये चांगल्याच प्रकारे उत्पादन घेऊन आपला उदरनिर्वाह सुद्धा चांगल्या प्रकारे करता, तर याबद्दल तुम्ही आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना असं कोणतं मार्गदर्शन करू शकाल की त्यांनी आत्महत्या न करता म्हणजे शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून अशा पद्धतीनं कशा पद्धतीने शेती करावं याचं योग्य मार्गदर्शन आपल्या माध्यमातून व्हावं?
यामध्ये महाराजांनी स्पष्ट सांगितलं आहे, कोणतेही काम करताना एक सहकार्याच्या भावनेने सगळ्या लोकांनी एका ठिकाणी येऊन, गावाने एका ठिकाणी येऊन ज्याला जी गरज असेल तिची ती गरज भागवून प्रत्येकाने एकामेकाचे संलग्न राहून आपण आपल्या ज्या समस्या आहे त्याची सोडवणूक करून आपण एक यशस्वी मॉडेल या शेतीमध्ये सुद्धा देऊ शकतो. न घाबरता, न कोणत्याही याची म्हणजे कोणत्याही गोष्टीची चिंता न करता आपण पुढे जाऊन आपण प्रत्येक गोष्टीवर मात करू शकतो. त्याच्यामुळे एक चांगली शेतीचं एक सुंदर मॉडेल आणि त्याला पूरक असलेल्या व्यवसायामध्ये आपण लक्ष दिलं आणि सगळ्या मंडळींना सोबत गावाने अगर साथ दिली आणि गावाने गावाला सोबत आपण घेतलं तर निश्चितच आपण हे सगळं प्रयत्न यशस्वी करू शकतो. आणि विशेष म्हणजे अपना ग्रामी तीर्थ बनाव अभियान च्या अंतर्गत आमचा हाच प्रयत्न आहे की आम्ही ग्रामस्थांच्या, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या आणि श्रमिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून महाराजांनी जे स्वप्न बघितलं आहे की माझं गाव हे आत्मनिर्भर झालं पाहिजे आणि स्वावलंबी झालं पाहिजे, यासाठी गुरुदेव चळवळीचं सुद्धा आम्ही या ठिकाणी भरघोस सगळा पाठिंबा गावाला मिळवून देत आहे. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा कोणतीही चिंता न बाळगता या गुरुदेव चळवळीसोबत, या अपना ग्रामीण तीर्थ बनाव अभियानासोबत जोडून त्यांनी आपल्या जीवनाला सुखी, समृद्धी आणि आनंदी करावं हे मी त्यांना आवाहन करतो.
मी प्राध्यापक रामदास टेकाडे, नवराष्ट्र संदेशसाठी मुलाखत घेतली श्री राजकुमारजी जयस्वाल. आपण खूप चांगली माहिती दिली. आपल्या माहितीचा उपयोग जो आहे तो आमच्या शेतकऱ्यांना होईल आणि मी आशा करतो की आपण या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, विशेष करून तरुण मुलं अशा या शेतीकडे आकर्षित होतील अशी आशा बाळगतो.
कॅमेरामन आनंद महात्मे, राजेश गोल्लर, Navrashtra Sandesh, नागपूर. अधिक माहितीसाठी पाहत रहा Navrashtra Sandesh.